मुंबई उच्च न्यायालय प्रश्नपत्रिका 13 लिपिक, शिपाई, हमाल, ड्रायव्हर या सगळ्या पदांसाठी अत्यंत उपयुक्त असे हे PYQ आहे. फक्त महाराष्ट्रातील एक्झाम नसून ऑल ओव्हर भारतामध्ये आपल्या जेवढ्या पण एक्झाम झाल्या आहेत त्यामधले हे PYQ मी घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये अत्यंत फायद्याचे आहेत. या अगोदर 12 प्रश्नपत्रिका आपल्या झाल्या आहेत, त्या नक्की तुम्ही बघा आणि तुमच्या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवा. ठीक आहे, तर बघा चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, डेली तुम्हाला असे व्हिडिओ भेटणार आहेत. आपला पहिला प्रश्न बघा, न्यायालयाने दिलेल्या शिक्षेचा कालावधी कमी करणे याला काय म्हणतात? तर याला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक सी, शिक्षेची माफी. पुढचा प्रश्न बघा, आदेश. आदेश म्हणजेच काय? तर ऑप्शन क्रमांक डी, विशिष्ट न्यायालयाला विशिष्ट कारवाई, कनिष्ठ न्यायालयाला विशिष्ट कारवाई करण्याचे निर्देश देणारा अपीलीय न्यायालयाचा आदेश. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक डी हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, संहिता म्हणजे काय? तर बघा ऑप्शन क्रमांक क, कायद्याचा एक पद्धतशीर लेखी संग्रह म्हणजेच संहिता होय. चौथा प्रश्न बघा, वॉरंट हे असते. तर ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व, म्हणजेच ते लेखी असावे, न्यायालयाची त्याच्यावर मुद्रा असावी, पीठासीन अधिकाऱ्याची स्वाक्षरी असावी. ठीक आहे, तेव्हा ते एक वॉरंट असते. हस्तांतरण म्हणजे काय? कायद्यानुसार हस्तांतरण म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए, एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जमीन हस्तांतरित करणारा लेखी दस्तावेज म्हणजेच हस्तांतरण होय. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोण भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट बनली आहे? तर ऑप्शन क्रमांक ए, अनामिका राजीव जे आहे ती बनली आहे. पुढचा प्रश्न बघा, जमिनीला पिवळा रंग कशामुळे येतो? तर जमिनीला पिवळा रंग हा लिमोनाइट यामुळे येतो. ठीक आहे, यामध्ये बघा मी वरचे जे 5 प्रश्न आहेत ते कोर्टाशी रिलेटेड घेतले, हे सगळे बाकीचे मिक्स प्रश्न आहेत ज्याचे तुम्हाला इतिहास, भूगोल असे सगळे जनरल स्टडीचे सगळे प्रश्न येतील. आठवा प्रश्न बघा, पुढील दोन विधानापैकी कोणते योग्य आहे? ठीक आहे, तर पहिला बघा, बॅरन बेट हे भारतावरील एकमेव ज्वालामुखी बेट आहे. दुसरं बघा, बॅरन बेट हे उत्तर अंदमानात वसलेले आहे. ठीक आहे, तर याचं उत्तर येणार आहे आपलं केवळ अ. ठीक आहे, म्हणजे बॅरन बेट हे भारतातील एकमेव ज्वालामुखी बेट आहे, बरोबर आहे, पण बॅरन बेट हे जे उत्तर अंदमानात नसून ते अंदमान आणि निकोबार ह्या दोघांच्या पूर्वेला वसलेले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, बीटी कापूस ही आहे. तर बीटी कापूस हे काय आहे? तर जनुकांतरित वनस्पती आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक क. शेवटचा प्रश्न बघा, नुकतेच निधन झालेल्या प्राध्यापक डॉक्टर माधव गाडगीळ कोण होते? तर माधव गाडगीळ जे होते ते पर्यावरण शास्त्रज्ञ होते. सह्याद्री बचाव म्हणजेच पश्चिम घाट बचाव याच्याचे अध्यक्ष होते. त्यांचे नुकतेच निधन झालेले आहे. ते एक पर्यावरण शास्त्रज्ञ होते. ठीक आहे, तसेच प्रश्न मिळवण्यासाठी आमच्या चॅनलवर नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. परीक्षा येईपर्यंत आपण असेच डेली रोज 10 प्रश्न महत्त्वाचे GK GSचे घेणार आहोत. ठीक आहे, thank you.